नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी आणि एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी. फार जणांचे हे प्रश्न आहेत की ताई, युनिव्हर्सला नक्की काय अफर्मेशन द्यायच्या, काय सकाळी उठल्या उठल्या आपण स्वतःला अफर्मेशन द्यायच्या, काय झोपताना अफर्मेशन द्यायच्या, म्हणजे आपल्या जीवनामध्ये कायापालट होईल. तर त्याच अफर्मेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी सारिका लाईफस्टाईलचे व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण दिवाळी धमाका सगळे ऑफर तिथंच असणार आहे. लाईव्हमध्ये येतील, कशात येतील, सगळे ऑफर तिथंच असणार आहे. फक्त अजून इथं नेट बसायचं आहे. तर मला सगळ्यांनी कमेंट करून हे सांगायचं की आपण दुपारी 2ला लाईव्ह घ्यायचा का नेहमीसारखा रात्री 8ला लाईव्ह घ्यायचा आहे. ह्यापैकी ज्यांची जास्त उत्तरं असतील त्या टायमिंगला आपण लाईव्ह घ्यायला सुरुवात करूया लवकर. पण इथं नेट झाल्यावर, काहीतरी बॉम्बे ऑफिसला प्रॉब्लेम झाल्यामुळे साताऱ्यात सुद्धा जिओला इथं या आपल्या ऑफिसमध्ये रेंज नाही आहे अजून, तर लाईव्हला तर रेंज लागणार आपल्याला. तर फक्त 2ला घेऊया का 8ला घेऊया हे सांगा. म्हणजे खूप सुंदर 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 गोष्टी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी, आणि दिवाळीत कुणाची घाई होऊ नाही म्हणून आत्तापासून मी ते करत आहे. पण त्यासाठी आपण काय करायचं, ॲडव्हान्स पेमेंट कसं करायचं ह्याची सगळी माहिती मी तुम्हाला आज सारिका लाईफस्टाईलला देणार आहे, तर तो पण व्हिडिओ जरूर बघा. तर आज आपण बघूया अफर्मेशन कशा द्यायच्या असतात. तर तुम्हाला मी परवा पण दाखवला, 520च्या राजाचा टॉवर खास दिवाळीसाठी मी घेतलेला, तयार केलेला आहे. तर तुम्ही हा तयार करू घेऊ शकता आपल्याकडनं आणि ह्याला अफर्मेशन देऊ शकता. कोणत्याही क्रिस्टलला, ब्रेसलेटला, कशालाही. मनी मॅग्नेटचा सुद्धा आपण तयार केलेला आहे. पायराइड पिरॅमिड आहे, लक्ष्मी पिरॅमिड आहे. हे 4 पिरॅमिड जबरदस्त काम करतात सगळ्या गोष्टींसाठी. फक्त गरज आहे ती अफर्मेशनची, रेकीची. तुम्हाला हा कुठंतरी 100-200 रुपयाला जर मिळाला तर तो तुम्ही दगड खरेदी केला असं होईल. कुठलाही क्रिस्टल, कोणताही क्रिस्टल, कोणताही ब्रेसलेट हा रेकीशिवाय घेऊ नका, नाही तर त्याचा काही फायदा होणार नाही. दोन पैशाकडे इकडं तिकडं बघू नका. रेकी ग्रँडमास्टर जे असतील त्यांच्याकडनंच रेकी करून क्रिस्टल घ्या. तर चला आज मी तुम्हाला सांगते की अफर्मेशन कशा द्यायच्या आणि आपलं जीवन आपण कसं पालटून टाकायचं. 21 दिवस जर तुम्ही रोज या अफर्मेशन स्वतःला दिल्यात तर स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा तुमच्या तयार होतील. जे निगेटिव्ह विचारांचं वादळ, प्रत्येक महिलेच्या डोक्यात सध्या हाच विषय आहे की निगेटिव्ह विचारांचं वादळ ताई थांबत नाहीये. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. त्यामुळं घरकामात कधी कधी दुर्लक्ष होतं, कधी मुलांकडे दुर्लक्ष होतं, पण त्या काही निगेटिव्ह विचारांमधनं आम्ही बाहेर येत नाही. तर काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? तर सकाळी उठल्या उठल्या पहिले 5-7 मिनिटं स्वतःसाठी दिले पाहिजेत. भले तुम्ही अंथरुणावरून उठून बसा, नाही तर जाग आल्या आल्या तसंच तुम्ही झोपा.
त्यावेळी स्वतःला अफर्मेशन सगळ्यात पहिल्यांदा द्यायची की मी भाग्यवान आहे. प्रत्येक अफर्मेशन तुम्ही दोनदा दोनदा देत जा आणि सकाळी उठल्या उठल्या रात्री ज्या सेकंदाला आपल्या हातातनं मोबाईल पडतो की आता आपण झोपणार आहोत त्या सेकंदाला एक अफर्मेशन आपल्याला द्यायच्या, किंवा जर तुम्हाला दिवसभरात कधी आपल्या क्रिस्टलला अफर्मेशन द्यायचे असतील तर त्यावेळी सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण सकाळ आणि संध्याकाळ हा आपल्या माइंडवर चांगला परिणाम होतो आणि त्या दृष्टीनं आपण वाटचाल करायला सुरुवात करतो आनंदाकडं. तर काय अफर्मेशन द्यायचं? तर सगळ्यात मोठी अफर्मेशन आहे मी भाग्यशाली आहे किंवा मी भाग्यवान आहे. दोनदा म्हणायचं thank you universe, मी भाग्यवान आहे यासाठी. परत दुसरी अफर्मेशन, मी एकदम शांत आहे यासाठी. यासाठी नका म्हणू, सगळ्यात शेवट अफर्मेशनला त्यांना thank you बोललं तरीही चालतं. मी एकदम शांत आहे, मी नवीन नवीन रोज शिकत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये मी रोज नवीन प्रगती करत आहे. मी कोणाचेही ऐकत नाही, मी माझ्या मनाचे ऐकतो आणि मनाप्रमाणेच माझी मी वागत असते. मी प्रेम आणि पैसा याचे आनंदाने माझ्या जीवनामध्ये स्वागत करत आहे. मी माझे स्वप्न पूर्ण करण्याकडं जास्तीत जास्त भर देत आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे की युनिव्हर्स माझे प्रत्येक स्वप्न ही पूर्ण करणार आहेत आणि त्यासाठी मी खूप कष्ट पण घेत आहे. मी साहसी आहे, मी धाडसी आहे, मी कोणत्याही सुखादुःखाला हसतमुखानं सामोरी जाऊ शकते. मी पैशाचं चुंबक आहे, कमी कष्टामध्ये भरपूर पैसा कमवायची बुद्धी माझ्याकडे आहे आणि युनिव्हर्स मला भरभरून पैसा देत आहे. मी पैशाचा चुंबक आहे. मी रोज स्वतःला व लोकांना माफ करतो. दिवसभरात माझ्याकडनं ज्या चुका झाल्या असतील त्या मी स्वतःलाही माफ करतो आणि ज्यांच्याशी माझा वाद झाला असेल रोज मी त्यांनाही माफ करतो. युनिव्हर्स मला भरभरून प्रेम देत आहे, त्यासाठी thank you universe. Universe माझ्या आयुष्यामध्ये प्रेम, पैसा, सुख, शांती, समृद्धी, संतती या सर्व गोष्टी मला भरभरून देत आहे, त्यासाठी thank you universe. या अफर्मेशन अशा आहेत की त्याच तुम्ही परत परत स्वतःला दिल्या तर स्वतःमध्ये 21 दिवसामध्ये बदल होतो. या अफर्मेशन तुम्ही रात्री झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या स्वतःला द्या, पाठ करा, नाहीतर हा व्हिडिओ इथं आणून पॉज करत जा आणि पुढं माझे अफर्मेशन ऐकत जा. अगर कुठंही तुम्ही या अफर्मेशन लिहून वाचू पण शकता किंवा या अफर्मेशन उठल्या उठल्या लिहू सुद्धा शकता. त्यामध्ये तुम्ही तुमच्या अजून बदल करू शकता की thank you universe, मला माझ्या स्वप्नातलं घर मिळालं यासाठी thank you universe. Thank you universe, मला मूल झालं यासाठी thank you universe. Thank you universe, माझा मुलगा PSI झाला, माझा मुलगा CA झाला, माझी मुलगी हे झाली यासाठी thank you universe. ज्या तुमची स्वप्न असतील ती पूर्ण झाली म्हणून thank you universe म्हणायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःवर प्रेम करायला अजिबात विसरू नका. जो माणूस स्वतःवर प्रेम नाही करत तो दुनियेत कुणावरही प्रेम करू शकत नाही. त्यामुळं स्वतःवर प्रेम करा, स्वतःला थोडा वेळ द्या, स्वतःचा माइंड फ्रेश ठेवा, तुमच्या आवडीच्या गोष्टी तुम्ही करा आणि मग जीवनाचा कायापालट कसा होतो ते बघा. इथं कुठला उपाय येत नाही, इथं काही येत नाही, इथं येतो माइंड गेम. स्वतःचं माइंड या प्रकारे आपल्याला सेट करायचं आहे की त्याप्रमाणे आपल्या जीवनाचं संपूर्ण डिझाईन होतं. अशी एकही गोष्ट नाही आहे जगामध्ये की ती आधी मनात येते आणि नंतरच अस्तित्वात घडते. मी तुम्हाला मागं पण गोष्ट सांगितली की बल्ब तयार करायचा ही गोष्ट कुणाच्या तरी मनात आली, विमान तयार करायचं ही गोष्ट कुणाच्या तरी मनात आली, त्यांनी त्याची स्वप्न बघितली आणि मग पूर्ण झाली. तसंच आपलं लाईफ आहे, तसंच आपलं लाईफ आहे. जे काही तुम्हाला पॉझिटिव्ह हवं आहे ते तुम्ही हे करा. युनिव्हर्सचा गोंधळ करत जाऊ नका की युनिव्हर्स मला पैसे हवे आहेत, किती पैसे हवे आहेत, 10 रुपये हे सुद्धा पैसेच होणार आणि 10 करोड हे सुद्धा पैसेच होणार. युनिव्हर्सला प्रत्यक्ष जे काही हवं आहे ते रोखठोक सांगायचं. ते आपल्याला लगेच मिळणार नाही ह्याची मनाची आपल्या खात्री, पण आपण त्या ह्याच्यामध्ये जगायचं. तुम्हाला आत्ता 20,000 रुपये पगार आहे, तुम्हाला पुढच्या महिन्यापासून 30,000 रुपये पगार पाहिजे आहे, दिवाळीनंतर 30,000 रुपये पगार पाहिजे, तर युनिव्हर्सला हे कंप्लीट बोलायचं. युनिव्हर्स मला 3,000 रुपये सॉरी 30,000 रुपये पगार आहे, त्यासाठी thank you universe, thank you universe. आणि 30,000च्या ह्याच्यामध्ये राहायचं की आपण गरीब आहोत किंवा आपल्याला पैसा पुरवठी येत नाही या नकारात्मक चर्चा वारंवार करायच्या नाही, स्वतःच्या दुःखाच्या चर्चा वारंवार करायच्या नाही. ते दुःख सगळी आकर्षित केली जातात आणि मग तीच परत आपल्या आयुष्यात घडतात. तुम्ही आठवा बरं कधीतरी की ह्या गोष्टी आत्ता जर तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये असाल तर ही अडचण तुम्हीच बोलावून घेतली का नाही, तुमच्या मनात या गोष्टी होत्या का नाही की हे असं घडेल, हे असं घडेल, हे असं घडेल, हेच आपण घोकत राहतो आणि मग नको ते आपल्या आयुष्यामध्ये घडतं आणि आपण परत म्हणतो अफर्मेशन देऊन काय उपयोग होतो. तर अफर्मेशन देऊनच सगळा उपयोग होतो. दिवसभर जे आपलं मन आणि डोकं एकमेकांशी बोलत असतं ते आपण आकर्षित करत असतो. मग वाईट आकर्षित करण्यापेक्षा चांगलं आकर्षित करा. विचार मनामध्ये वाईट आले तर 2 मिनिटं शांत बसून त्याला डिलीट मारा, हे चुकीचं आहे, आणि परत त्याचा चांगले अफर्मेशन द्या. एकही शब्द मनातनं तोंडातनं निगेटिव्ह गेला की लगेच सॉरी बोलून आपल्या मनाला त्याच त्याच अफर्मेशन द्या पॉझिटिव्हमध्ये. बघा आयुष्यामध्ये अतिशय सुंदर बदल होतो. तर या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. तर चला, सारिका लाईफस्टाईलमध्ये आज मी बऱ्याच काही तुम्हाला सांगणार आहे की आपलं पुढचं कसं आहे, काय करायचं आहे. तर सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओसुद्धा जरूर बघा. तर आज मी तुम्हाला 10 अफर्मेशन अशा दिल्या आहेत की तुमचं जीवन बदलून टाकतील जर या अफर्मेशन तुम्ही स्वतः सारख्या सारख्या म्हणत राहिलात तर, किंवा युनिव्हर्सवर विश्वास ठेवून एक सशक्त व्यक्ती बनलात की हां साहसी, हे मला होणारच आहे, हे मला मिळणारच आहे, कारण मी हे युनिव्हर्सला मागितलंय आणि मी त्यासाठी पात्र आहे. हे जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये जगाल त्याच वेळी ते तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.